मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही सद्यस्थितीमध्ये जे आहात तुमच्या पार्टनरसोबत, त्यामध्ये प्रत्येक वेळ अतिशय सुखानं समाधानानं घालवणं फार आवश्यक असतं. बऱ्याचदा असं समाजात पाहिलं जातं, ह्या मुद्द्यावर मी तुम्हाला क्लॅरिफाय करणार आहे. व्हर्जिनिटी किंवा कौमार्य हा प्रकार, ही गोष्ट अस्तित्वात नसते. सर्वात महत्त्वाचं काय सांगतो, सध्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मुली देखील त्या ठिकाणी त्यांची धावपळ आहे, काही वेगवेगळे खेळ आहेत किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीमुळं हिमेन म्हणजे जो वजायना किंवा योनीच्या समोर जो पडदा असतो त्याला ब्रेक होणं साहजिक आहे, क्रॅक जाणं साहजिक आहे. पण मग अशा प्रकारच्या ब्रेकला तो झाल्यामुळं तुमची व्हर्जिनिटी गेली किंवा कौमार्य गेला असं म्हणता येत नाही. दुसरा भाग, मग हा उलट प्रश्न विचारला, मग पुरुषांचं कसं पाहायचं? तर कुठल्याही पद्धतीने अशा प्रकारची टेस्ट नसते. त्यामुळं स्वतःचं तुमचं म्हणजे एकमेकाबद्दल प्रेम आणि जवळीक आणि विश्वास असणं महत्त्वाचं असतं. उगीचच विनाकारण आपल्या पार्टनर्सवर डाऊट घेऊन किंवा त्याचं विनाकारण त्याचं मी बऱ्याचदा असं पाहतो, माझ्याकडे येतात पार्टनर्स की त्या ठिकाणी फ्रीमध्ये वॉचमनकी केल्यासारखं पाळत ठेवणं, त्याचे मोबाईल चेक कर, त्याचे मेसेज चेक कर आणि असं करून काही ते डोक्यामध्ये खूळ घालून स्वतःचा जीवन उद्ध्वस्त करण्यापेक्षा तुम्ही एकमेकाशी समंजसपणे राहा आणि कुठल्याही प्रकारच्या अशा टेस्टची कोणालाही गरज पडत नाही जर एकमेकाला विश्वास असेल तर.
नक्कीच डॉक्टर.